तर नवीन वर्षाची सुरुवात अनेकांनी देवदर्शनानं केली आहे. आज सकाळपासूनच देशासह महाराष्ट्रातील अनेक मंदिरं ही भाविकांनी फुलली आहेत. देवाच्या आशीर्वादानं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात केली जाते. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराला संत्र्यांची आरास करण्यात आली आहे. तिकडे कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर, दादरचं सिद्धिविनायक मंदिर, शिर्डीचं साईबाबा मंदिर आणि शेगाव मधलं गजानन महाराजांच्या मंदिरात भाविक हे गेल्या 2 दिवसांपासून इथे येत असल्याचं चित्र आहे. आज अनेक मंदिरांबाहेर भाविकांच्या लांबच लांब रांगा देखील लागल्यात. तर ही सिद्धिविनायकाची दृश्य आपण बघतोय. नवीन वर्षानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट देखील करण्यात आली आहे. नवीन वर्षाची अनेकांनी देवदर्शनांना सुरुवात केली आहे. आज सकाळपासूनच देशासह महाराष्ट्रातील अनेक मंदिरं ही भाविकांनी फुलली आहेत. ही दृश्य आहेत कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरातली. नवीन वर्षानिमित्त पहाटेपासूनच इथं देखील भाविक मोठी गर्दी करतायत. नवीन वर्षाच्या निमित्तानं इथं आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे, सजावट देखील करण्यात आली. आणि यानंतरची ही दृश्य आहेत शिर्डीमधली साईबाबांच्या मंदिरात देखील आपण बघत आहोत. मोठ्या प्रमाणात पहाटेपासूनच भाविक इथं नवीन वर्षाच्या स्वागतासाठी येत आहेत.